आईसह शेताच्या बांधावर गेलेल्या 1.5 वर्ष चिमुकलीवर बिबट्यानं हल्ला केला असून या हल्ल्यामध्ये ओवी नामक 1.5 वर्षीय चिमुकलीचा दुर्दैवी अंत झालाय. ही घटना sangamner तालुक्यातील hivargaon pavsa येथे घडली आहे. या घटनेनं परिवारासह परिसरात एकच शोककळा पसरली आहे. sangamner तालुक्यामधील hivargaon pavsa येथील सचिन गडाख हे शेती व्यवसाय करतात. बुधवारी दुपारी त्यांची पत्नी स्वाती ही गायींना शेतामध्ये घास कापण्यासाठी शेतामध्ये गेली असता तिने ओवीला शेताच्या बांधावर ठेवले होते. मात्र तेथे बिबट्यांचा वावर आहे की नाही हे त्यांना कदाचित माहिती नसावे. मात्र अचानक बिबट्याचा डोळा लहान चिमुरडी ओवीवर गेला आणि त्याने या चिमुरडीला एकटे असल्याचं पाहिलं आणि तिच्यावर झेप घेतली आणि प्राणघातक हल्ला करत तिला तोंडामध्ये धरून गिनी गवतामध्ये घेऊन गेला. आणि हे दृश्य ओवीच्या आईने देखील पाहिलं आणि तिने मोठमोठ्याने आरडाओरडा सुरू केला. तेव्हा तिच्या आवाजाने सगळ्यांची गर्दी जमा झाली आणि ग्रामस्थांनी गिनी गवताकडे धाव घेतली असता बिबट्याने चिमुरडीला सोडलं आणि त्यानंतर तिला उपचारासाठी शहरामधील मेडिकेवर हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केलं. मात्र उपचारापूर्वी तिचा मृत्यू झाल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी जाहीर केलं. ग्रामीण भागामध्ये ऊस, मका आणि गिनी गवत मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे बिबट्याचं जंगलातून ग्रामीण भागाकडे आक्रमण वाढलं आहे. sangamner तालुक्यासह अनेक ठिकाणी बिबट्याच्या हल्ल्यामध्ये बालक ठार झाल्याच्या घटना घडल्या आहेत. त्यामुळे प्रशासनाने हल्ले रोखण्यासाठी ठोस उपाययोजना कराव्यात अशी मागणी sangamner नगरपालिकेच्या माजी नगराध्यक्षा दुर्गा तांबे यांनी वन विभागाला केली आहे. ओवी या लहान चिमुकलीवर बिबट्यानं हल्ला केला. ही घटना सायंकाळी शाळेमधून सुटलेल्या मुलांनी देखील पाहिली. त्यामुळे शाळेत जाणारी मुले चांगलीच घाबरून गेली असून शाळेमध्ये जाण्यास तयार होत नाहीत.
या ठिकाणी रस्त्याच्या कडेलाच असणाऱ्या वस्तीवर बिबट्याने आपल्या छोट्याशा चिमुकल्या ओवीवर हल्ला केला. तिची आई तिथेच गिन्नी गवत कापत होती, परंतु क्षणात बिबट्या तिला घेऊन गेला. अतिशय दुर्दैवी अशी घटना घडली. त्यामध्ये तिच्या मानेला जखम, ब्लिडिंग, तिला रक्तस्राव खूप झाला, त्यामध्ये ती वाचू शकली नाही. परंतु अतिशय दुर्दैवी घटना सतत महाराष्ट्राभर sangamner तालुक्यामध्ये घडत असतात. सगळं सुपीक असं ऊस आणि सर्व शेती असताना हा बिबट्याचा वावर जंगलामधनं ह्या घरांच्या घरकुलांकडे जास्त होत आहे, वस्त्यांवर जास्त होत आहे. आपण बघितलं मध्ये सादतपूरला सुद्धा घराच्या अंगणात खेळत असणाऱ्या दोन मुलांना त्यांनी नेलं. त्या ठिकाणी गोसावी वस्तीवर सुद्धा एका मुलाला बिबट्याने नेलं. सतत आपण या ठिकाणी सरकारला मागण्या केलेल्याच आहेत. आपले आमदार नामदार बाळासाहेब थोरात साहेब, आमदार सत्यजित तांबे यांनी विधिमंडळामध्ये सुद्धा हा मुद्दा मांडलेला आहे. परंतु आपल्या वनविभागाकडनं, सामाजिक वनीकरणाकडनं कुठल्याही प्रकारचं हालचाल किंवा काही पुढची गोष्ट झाली नाही. परंतु आता माझ्या सगळ्या माता भगिनी, ही माऊली बघा किती वयाने लहान आहे, तिची छोटीशी मुलगी ओवी आणि तिचे हे वडील आणि तिच्या सगळ्या आजी पणजी या ठिकाणी बसलेले आहेत. सर्वजणी अतिशय चिंता करतात की आज मुलं शाळेमध्ये गेले नाही, कारण त्यांनी काल 5:30 वाजता हे सगळं रक्त आणि ही घटना बघितली, त्यांनी ती ऐकली आणि त्यामुळं आज पायी पायी जाणारे मुलं जे आहेत ते शाळेमध्ये गेले नाही. बऱ्याचशा शाळा ह्या वाड्या वस्त्यांवर आहे, डोंगराच्या कडेला आहे, हा भाग सगळा डोंगरी आहे, त्यामुळे डोंगर थोडेसे टेकडे असं हा भाग आहे आणि त्यामुळं मुलांना मुलींना अशा ह्या भागामधनं शाळेमध्ये जावं लागतं आणि त्यांना संरक्षण कशा प्रकारचं होईल म्हणून माझं वन विभागाला आणि आपल्या वनमंत्र्यांना महत्त्वाचं सांगणं आहे की आपण तातडीने कुठल्या तरी चांगले योग्य असे निर्णय घ्यावेत. आपले नियम अतिशय कडक आहेत आणि प्राण्यांचं संरक्षण करा असं म्हटलं जातं, परंतु शेवटी मानवचे सुद्धा आणि मुलांचं सुद्धा संरक्षण हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि म्हणून सगळी घबराट आमच्या ह्या sangamner तालुक्यामध्ये उडालेली आहे. घरोघर मुलं शाळेमध्ये जायला तयार नाही, पालक अतिशय चिंताग्रस्त आहे. इतकी गोड ती छोटीशी 1.5 वर्षाची ओवी आईच्या डोळ्यासमोर क्षणामध्ये नेली. खूप पळापळ झाली, खूप पळाले, परंतु नंतर ती त्या उसाच्या ह्याच्यामध्ये ती सापडली, परंतु तिला खूप ब्लिडिंग झालेलं होतं. तर असं खरं तर या घटना घडू नये म्हणून वनमंत्री, आपले महाराष्ट्र शासनाचे वनमंत्री, त्याचप्रमाणे वन विभागाचे सर्व जिल्ह्याचे प्रमुख, महाराष्ट्राचे प्रमुख, आपल्या तालुक्याचे प्रमुख या सर्वांनी योग्य ती भूमिका घ्यावी अशी माझी मागणी आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.